श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, वास्तुशास्त्रानुसार घराच्या सुख शांतीसाठी अनेक उपाय सांगण्यात येतात. त्यातले काही उपाय आणि तोडगे खास तुमच्यासाठी. दररोजच्या कामातील हे बदल तुम्हाला नक्कीच अनुभव देतील. चला तर मग बघूया सुख शांतीसाठी उपाय आणि तोडगे काय आहे. 1. घरातील किराणा भरताना शुक्रवारच्या दिवशी भरावा, कारण शुक्रवार श्री लक्ष्मी मातेचा आवडता दिवस असल्याने लक्ष्मी माता लवकरच प्रसन्न होते. शुक्रवारी किराणा भरल्यावर आपल्याला आपल्या घरी नेहमी भरभराट राहते. खरं तर आपण नेहमी नामस्मरण केले पाहिजे. नामस्मरण केल्याने आपलं मन शांत होतं आणि आपली कामेसुद्धा मार्गी लागतात. जर तुमच्या घरी झाडं असतील तर झाडांना नेहमी पाणी द्यावं. झाडं अजिबात सुकू देऊ नये, कारण झाड सुकलेल्या आपल्या घरात नकारात्मकता येते. म्हणून नियमित पाणी नक्की द्यावं, ती सुकू देऊ नये. 2. याचबरोबरच नेहमीच्या देवपूजेत आपण दिवा लावतो. दिवा लावताना 2 वातींची एक वात करूनच दिवा लावावा. घरातील देवघर नेहमी घरात ईशान्य कोपऱ्यातच असावं. नियमित गायत्री मंत्राचा जप करावा, त्यामुळे आपल्या मनाला शांती लाभते. मात्र गायत्री मंत्राचा जप रस्त्यात येता जाता किंवा प्रवासात करू नये. एका जागी शांत बसून मगच गायत्री मंत्राचा जप करावा, त्यामुळे नक्कीच योग्य फायदे मिळतात. 3. घरातील दक्षिण किंवा वायव्य दिशा कचऱ्याचा डब्बा ठेवण्यासाठी योग्य दिशा मानण्यात आली आहे. त्यामुळे आपल्या घरातील कचऱ्यांचा डब्बा नेहमी दक्षिण किंवा वायव्य दिशेस ठेवावा. महिन्यातून एक वेळा तरी पाण्यामध्ये कापूर टाकून पाणी उकळवा आणि त्या पाण्याने घर किंवा आपल्या व्यवसायातील दुकान पुसावं. त्यामुळे सर्व नकारात्मक ऊर्जा नष्ट होतात आणि पैसा येण्याचे योग्य मार्गसुद्धा मोकळे होतात. 4. नियमितपणे एकादशीचं व्रत करावं. एकादशीचं व्रत करण्यास जमत नसेल तर त्या दिवशी भात खाऊ नये. घराच्या मुख्य दरवाजाच्या डावीकडे नियमित नित्यनियमाने सकाळ संध्याकाळ दिवा लावावा. घरामध्ये बंद पडलेले घड्याळ असेल तर ते लगेच दुरुस्त करावे. घरात तुळस असावी आणि तुळशीची योग्य काळजी घ्यावी आणि तुळस सुकली तर लगेच काढून टाकावी व त्या जागी नवीन तुळस आणावी. 5. याचबरोबर घरातील लादी पुसताना गोमूत्र, हळद याचाही वापर केला जाऊ शकतो. टॉयलेट आणि बाथरूममध्ये एक वाटी तुरटी किंवा मीठ किंवा कापूर ठेवावा आणि आठवड्यातून एकदा तरी हे बदलत राहावे. त्यामुळे नकारात्मकता घालवण्यास मदत मिळते. घरावर कोणत्याही आर्थिक संकट आलं असतील तर दर मंगळवारी आणि शनिवारी मारुतीच्या मंदिरात जाऊन मारुतीच्या समोर मोहरीचा दिवाला 2 लोंगा टाकून दिवा लावावा.
यामुळे हळूहळू घरावरील आर्थिक संकट दूर होतात. 6. घरातील फरशीचा रंग काळा असू नये. घरामध्ये जाताना देवाचे दर्शन घेऊनच, घराबाहेर जाताना देवाचे दर्शन घेऊनच निघावे. देवतांना आपण सोबत चला अशी प्रार्थना करून बाहेर जावे. बाहेरून घरी परत आल्यावर पुन्हा देवाचे दर्शन घ्यावे. 7. स्वयंपाक करताना स्वयंपाक करण्याचे दक्षिणेला तोंड नसावे. स्वयंपाक करणाऱ्याचे दक्षिणेला तोंड नसावे. घरामध्ये सकाळी संध्याकाळी धूप, अगरबत्ती, दिवा लावावा. रोज सकाळी अंघोळ केल्यानंतर सूर्याला जल अर्पण करावं. असं केल्याने आपले मन शांत राहते, शिवाय कामात मनही लागतं. घरामध्ये शक्य झाल्यास दिवसा झोपू नये. 8. पश्चिमेला पाय तर पूर्वेकडे डोकं करून झोपू नये. स्वयंपाकघरात किंवा स्वयंपाकघरातील कोणत्याही भिंतीला आरसा अजिबात असू नये. स्वयंपाकघरात आरसा लावणं अशुभ मानलं जातं. याबरोबरच फरशी किंवा भिंतीला रंग पूर्ण पांढरा असू नये, यामध्ये थोडा तरी रंग मिसळवावा. श्री स्वामी समर्थ. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.